मेष राशी. आज तुम्ही सुट्टीचे नियोजन करू शकता. लग्नाच्या बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. ऑनलाईन व्यवहारामुळे लक्षणीय नफा मिळू शकतो. लोकांचा तुमच्यावर पूर्ण विश्वास असेल. परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचणी येतील. वृषभ राशी. निरुपयोगी कामांमध्ये वेळ वाया जाईल. महत्त्वाची संधी निष्काळजीपणामुळे गमावू शकता. इतरांच्या कामात हस्तक्षेप करणे टाळा. अनुभवी व्यक्तींकडून मार्गदर्शन घेणे फायदेशीर ठरेल. तुम्हाला तुमच्या भावाबद्दल थोडी काळजी वाटू शकते. मिथुन राशी. आज तुम्ही खूप आनंदी असाल. तुमची कार्यक्षमता वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. व्यवसायातील सर्व काही तुमच्या मनासारखे चालेल. आज मित्रांसोबत गप्पा होतील. तुमच्या वैवाहिक नात्यासाठी वेळ काढा. तुम्हाला अचानक महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात. प्रवासासाठी आजचा दिवस आनंददायी राहणार नाही. काही मुद्द्यांवर सहकाऱ्यांचे मतभेद होऊ शकतात. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. सिंह राशी. व्यवसायातून लक्षणीय आर्थिक फायदा होऊ शकतो. रुग्णांचे आरोग्य सुधारेल. संयमाने केलेल्या कामांमध्ये यश मिळेल. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या भावनांचा आदर करा. दुपारी चांगली बातमी येऊ शकते. कन्या राशी. व्यवसायाची उद्दिष्टे वेळेवर पूर्ण होतील. तुमच्या मुलांच्या प्रगतीचा अभिमान वाटेल. तुम्ही नवीन घर किंवा जमिनीत गुंतवणूक करू शकता. तुमच्या जोडीदाराचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. इतर काय म्हणतात यावर जास्त लक्ष देऊ नका. तूळ राशी. आज तुमचे काम खंडित होईल. शत्रू अचानक तुमच्या विरुद्ध सक्रिय होऊ शकतात. तुम्ही अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवू शकाल. तुमच्या शेजाऱ्यांशी चांगले वर्तन ठेवावे. काल्पनिक विचारांपासून दूर राहा. वृश्चिक राशी. तुमच्या वैयक्तिक समस्या कोणासोबतही शेअर करू नका. शिस्तबद्ध आहार आणि इतर दिनचर्या पाळा. तुम्हाला तुमच्या प्रतिष्ठेची काळजी असेल. रक्तदाबाची समस्या होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जुना मित्र भेटेल. धनुराशी. यावेळी सर्व परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुमचा जोडीदार एक चांगला मित्र म्हणून काम करेल. प्रत्येक परिस्थितीत तुमचे मन शांत ठेवा. तुमचे कुटुंब तुमच्यावर खूप आनंदी असेल. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांशी एकनिष्ठ राहाल.
मकर राशी. तुमच्या मनात असलेली कोणतीही भीती नाहीशी होईल. तुम्ही धार्मिक प्रवासाची योजना आखू शकता. तुमच्या जोडीदाराबद्दल आदर वाटेल. एखाद्या मोठ्या समस्येचे निराकरण मानसिक शांती देईल. तुमचे आरोग्य चांगले राहील. कुंभ राशी. कलेत सहभागी असलेल्यांना सन्मान मिळू शकतो. मित्रांचा सल्ला काळजीपूर्वक ऐका. मुलांबाबत काही समस्या येण्याची शक्यता आहे. घर बांधणीचे प्रकल्प लवकर पूर्ण होतील. प्रेम प्रकरणात निराशा येऊ शकते. मीन राशी. यावेळी नवीन काम सुरू करणे योग्य नाही. तुम्हाला आत्मविश्वासाची कमतरता जाणवू शकते. पोट आणि छातीत जळजळ होऊ शकते. योग आणि प्राणायाम करण्याची गरज आहे. ध्येय साध्य करण्यात अपयश आल्यास निराशा येईल.